प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, भारतीय जनता पक्षाचे तरुण तडफदार सक्षम असे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार माननीय करण दादा पाटील यांना कमळ निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करून आपल्या पारोळा शहराचा सर्वांगीण विकास करण्याची संधी द्या, ही नम्र विनंती.
शौर्य, ध्यास, ध्येय, फक्त आणि फक्त विकास. सत्ता कशासाठी? जनतेच्या विकासासाठी.
एक नाम जो आशा का अंकुर उपजाने वाला है, राजनीति के कीचड़ में जो कमल खिलाने वाला है. एक नाम जो आशा का अंकुर उपजाने वाला है, राजनीति के कीचड़ में जो कमल खिलाने वाला है, और भारत के आगे पूरा विश्व झुकाने वाला है. है यकीन के सन चौदह में मोदी आने वाला है, मोदी आने वाला है, मोदी आने वाला है, मोदी आने वाला है.
नमस्कार, मी नगराध्यक्ष करण बाळासाहेब पाटील अडीच वर्षापासून नगराध्यक्ष म्हणून पारोळा शहराच्या आपल्या साऱ्यांच्या सेवेत कार्यरत आहे. आता पुन्हा दोन हजार सोळा नगरपालिका पारोळा निवडणुकीला सामोरे जात आहे. नगराध्यक्ष म्हणून माझी उमेदवारी भाजप या पक्षाकडनं मी यावेळेस लढवत आहे. गेल्या अडीच वर्षापासून आपण मला सतत काम करत असताना बघितलं असेल, मी तळागाळातील प्रश्न सोडवायला जसे स्वच्छ पाणी पोचवणे, गटारींची नियमित स्वच्छता करणे, लाईटांचे प्रश्न असतील, रोज घरोघरी घंटागाड्या कचरा गोळा करण्यासाठी असतील व इतर काही प्रश्न असतील, फोन आला म्हणजे तात्पर सेवा देणे हे कार्य आपण माझ्या हातून झालेलं गेल्या अडीच वर्षात अनुभवलेलं असेलच. आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बरीच काही अशी कामं करायची आहेत. मागील काळामध्ये देखील आपण बरेचसे रोड केले, बरेचशा गटारी केल्या. अनेक ठिकाणी पाण्याचे प्रश्न कैक वर्षापासून पेंडिंग असताना आपण त्या ठिकाणी सत्तावीस ते अठ्ठावीस ठिकाणी पाण्याचे प्रश्न सोडवले.
चलो जरा उठो जरा, देशभक्ति से भरा नेतृत्व है बुला रहा बुला रहा ये एक शंखनाद है, पुकारता प्रभात है, उठानी होगी एक लहर, ये निर्णयों का है प्रहर प्रहर। क्यों मच रहा ये शोर है, ये किसके हाथ डोर है, न पथ से हट तू रुक जरा, धैर्य धर न झुक जरा झुक जरा। ये देश तेरा स्वप्न है, पहचान है, अभिमान है, जो हृदय में धड़क रहा वो तेरा स्वाभिमान है। जो झुक न जाने ना कभी, हर फैसला जो ले अभी, जो लौह के इरादों से रचने को तैयार है, दृढ़ता जिसका अस्त्र है और निर्णय जिसका वार है। ये तट पे खलबली सी क्यों, लहर लहर में घाव क्यों, तू निर्णयों की नाव चुन, वही तो सच्ची नाव है, जो पार लेके जा सके वही तेरा चुनाव है, वही तेरा चुनाव है।
मजबूत नेता, निर्णायक सरकार, भारतीय जनता पार्टी।
माझ्या आजोबांनी जे बोरी धरण या तालुक्यासाठी केलं आणि त्याच धरणातून शहरापर्यंत जी पाईपलाईन करण्याचा योग हा मी नगराध्यक्ष असताना सात वर्षापासून पेंडिंग असलेली पाईपलाईन ही माझ्या हातून सात महिन्यात झाली. माझ्या आजोबांच्या हातून धरण होणे आणि माझ्या हातून त्याच धरणातून पाईपलाईन माझ्या शहरापर्यंत आणणे हा मोठा योग बालाजी कृपेने आमच्या कुटुंबासाठी जुळून आला.
हे बघा तामसवाडी धरण. याच धरणातून सात वर्षांपासून प्रलंबित असलेली पाईपलाईन करणदादांनी अवघ्या सात महिन्यात पूर्ण करून पारोळा वासियांना पंधरा दिवसांवर मिळणारं पाणी आज ते पाच सहा दिवसाआड मिळायला लागलं, ते सुद्धा फिल्टर होऊन. हे फक्त करणदादांमुळे शक्य झालं.
अनिल रामदास वाणी, मोठा महादेव चौक, पारोळा. करण दादा पाटील यांनी मोठा महादेव चौकात संडास, रोड, स्वच्छ पाणी, गटारी, स्वच्छ कार कारभार त्यांनी केलेला आहे. तरी करण दादांना निवडून द्यावी ही विनंती.
माझं नाव सुवर्णा तुषार मुले. दादांनी बरेच कामं केले, रोड वगैरे केले, जलमंदिर उभारले, संडाशीचे कामं केले. नाही तुम्ही अजून त्यांना मतदान निवडून दिलं भरघोस, तर सगळ्या काही व्यवस्थित शहराचा विकास.
शहराधीश्वरलाल साळी.
मोठा महादेव चौक चौक एरियात राहतो. तर आता नगरपालिकेची निवडणूक, पंचवार्षिक निवडणूक सुरू झालेली आहे आणि नगराध्यक्षाचे उमेदवार करण दादा यांचे नेतृत्व आम्ही बघ बघत आलो आहे आतापर्यंत आणि आम्ही सुद्धा त्यांच्या मागे आहेत. तर आमचं वाडाचं, आमचं आणि आमचं परिवाराचं मत हे दादांना आणि आमचं गावाचं वाडाचं मत सुद्धा दादांना आहे आणि दादा हे निवडून येतीलच. आमचं मत कमळाला, आमचं मत करण दादाला. धन्यवाद.
प्रिय मतदारांनो, उठा, जागे व्हा, बघा आपले दोन हजार चौदाच्या पलीकडचे पारोळा शहर कसे होते. आता बघा दोन हजार चौदा नंतरचे पारोळा शहर किती हा बदल, कसे स्वच्छ आणि सुंदर. त्याला कारण फक्त न फक्त आपले तरुण तडफदार करण दादा पाटील, करण दादा पाटील. दोन हजार चौदा पासून करण दादा पाटील जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने नगराध्यक्ष झाले व पारोळा शहराचा काया पालट झाला. नेहमी गोरगरीब व सर्वसामान्य जनतेच्या सुखादुखात सहभागी होणारे, सर्वसामान्यांना न्याय देणारे, पारोळा शहराचा विकास करणारे असे भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार करण दादा पाटील. करण दादा पाटील यांना आपल्या मतदान रूपी आशीर्वादाने पुन्हा नगराध्यक्ष पदाची संधी देऊन आपल्या पारोळा शहराचा सर्वांगीण विकास करण्याची संधी द्या.
येणाऱ्या काळामध्ये मी भाजप हा पक्ष का निवडला असं मला आपल्याला सांगावंसं आवडेल की रस्ते गटारींच्या पलीकडे जाऊन कुठेतरी आपल्याला आता शहरासाठी नवीन काहीतरी करायचं आहे. त्याकरिता भरीव निधीची आपल्याला गरज राहील. या महाराष्ट्रामध्ये भाजप या पक्षाची सत्ता वर आहे. वर सत्ता असताना जर खाली विरोधात नगरपालिका गेली तर फारसा काही विकास आपल्याला करता येणार नाही आणि वर सत्ता भाजपची आणि खाली देखील जर भाजपची मिळाली तर आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर आपलं शहर हे आपल्या स्वप्नातलं शहर एक उतरवता प्रत्यक्षात उतरवता येईल अशी कामं, ठोस कामं आपल्याला त्या निमित्ताने करता येतील. मी राष्ट्रवादी पक्ष सोडून भाजपमध्ये केवळ आणि निव्वळ माझ्या शहराच्या विकासासाठी मी भाजप हा पक्ष निवडला.
करणदादा पाटील नगराध्यक्ष झाले आणि त्यानंतर त्यांनी केलेली विकास कामे. दोन हजार चौदा पर्यंत आपल्या माता भगिनींना उघड्यावर संडासाला जावं लागत होतं, पण करणदादा नगराध्यक्ष झाले आणि आपल्या माता भगिनींसाठी अमळनेर रोड लगत शौचालयाची निर्मिती केली. तसेच जुलुमपुरा भागात तीस सीटांचे शौचालय बांधून शौचालयाचा प्रश्न करणदादांनी सोडविला. स्वच्छ शहर सुंदर शहर, कान्याकोपऱ्यात स्वच्छता. तसेच नानासाहेब धर्माधिकारी यांच्या श्री सद्गुरू परिवारातर्फे आयोजित स्वच्छता अभियानात स्वतः सहभागी. ज्या बाजारपेठ व भाजीपाला मार्केटमध्ये घाणीचे प्रमाण भयंकर वाढले होते त्या ठिकाणी करणदादा नगराध्यक्ष झाले तेव्हापासून रोज साफसफाई व स्वच्छता करून जनतेला घाणीपासून होणारा त्रास कमी केला. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक संदलमध्ये सहभागी. आरोग्यविषयी नवीन मल्टी क्लिनिंग मशिनरीची टेस्टिंग घेताना, शहराचा भविष्याचा वेध घेऊन विकास कामांचे नियोजन करताना, पंधरा ऑगस्ट बाळगोपाळांसोबत साजरा करताना, कासार गल्लीतील महानुभाव पंथाचे दत्त मंदिराचे जीर्णोद्धार कामाचे पूजन करताना.
मोदीजींनी दिल्ली जिंकली, महाराष्ट्र हा जिंकूया, राज्याला समृद्ध कराया, कमळ निवडून देऊया. भाजपाच्या नव्या रूपाला छत्रपतींचा आशीर्वाद, भाजपाच्या नव्या रूपाला छत्रपतींचा आशीर्वाद. एकमुखाने चला देऊया आता मोदीजींना साथ, एकमुखाने चला देऊया आता मोदीजींना साथ.
राजकारणाबरोबरच करणदादा समाजाच्या कार्यक्रमात नेहमी सहभागी होऊन मग त्या तरुणांना एकत्रित आणून संघर्ष ग्रुपची स्थापना, विविध ग्रुप व मित्रमंडळाचे फलक अनावरण, पारोळा येथे शिवजयंती जल्लोषात साजरी, धरणगावकडे जाणाऱ्या रस्त्याचे भूमिपूजन, राम चौक येथे चौक सुशोभीकरणाच्या कामाचे भूमिपूजन सोहळा संपन्न. शहरात विविध ठिकाणी विकास कामे. बुधनाथ महाराज चौक येथे रस्ता, गोरगरीब वयोवृद्ध यांच्या आरोग्यविषयी शिबिर घेऊन त्यांना मोफत ऑपरेशन व उपचार केल्यानंतर आजीबाई आशीर्वाद देताना.
माझं नाव सतीश मगन शिंपी. मी मोठ्या माझ्या चौकामध्ये राहतो. दादा ज्यावेळेसपासनं नगराध्यक्ष पदावरती आले त्यावेळेसपासनं दादांनी इतकं कामाची ओढ घेतली, कारण पारोळा शहरामध्ये फारच म्हणजे घाण्याचं असं सावट होतं. त्यानंतर घंट्या गाड्या अक्षरशः म्हणजे पूर्ण काही कामात नसताना दादांनी सात आठ घंट्या गाड्या आणल्या व ट्रॅक्टर हे आणलं.
माझे नाव मनोहर बाजीराव महाजन. मी माळीवाडा वार्ड नंबर सात इथे राहतो. आपल्या करणदादा जेव्हापासून नगर अध्यक्ष झाले तेव्हापासून पारोळा तालुका एकदम स्वच्छ झाला. वीज लाईटांचं काम, परत संडासांचं काम, परत रोडांचं कॉन्क्रिटीपणा, पाण्याची सुविधा, पाणी फिल्टर आणि जे रोगराई फार कमी झाली करणदादा आल्यापासून. आणि जेवढे बी मोठमोठे जे कामं झाले पाईपलाईनचे वगैरे ते करणदादांनी करून टाकले.
माझं नाव साधना सतीश शिंपी. आम्ही मोठा महादेव चौकात असतो. अं, या वार्डामध्ये ते दादांनी खूपच काही कामं केलेले आहेत आणि त्यांना निवडून द्यायचं हे आमचं सर्वांचं मत आहे. सर्व.
नमस्कार, मी संतोष दगडू गुरव बोलत आहे. पारोळा शहरातील लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी भाजप सरकार करणदादा पवार हे निवडणुकीला उभे आहे. तरी गल्ली तर दिल्ली ही सत्ता असावी. नगरपालिकेत आजपर्यंत भाजप सत्तेचा झेंडा फडकला नाही आहे, तरी सर्वांनी भाजपलाच सपोर्ट करावे, कारण की तो ते एक असा आहे, पक्ष पाहू नका, जात पाहू नका, समाज पाहू नका, फक्त व्यक्ती पहा. त्या व्यक्तीने माझ्या दोन हजार पंधरा साली घरात जाऊन गेलो होतो, त्या टायमाला तात्काळ नगरसेवकांची मीटिंग घेऊन संतोष गुरव यांच्या घरला मदतीला ते धावून आले. कुठलाही जळगाव जिल्ह्यातले खासदार आमदार कुठेही भेटायला मला मिळाले नाही. तरी मी माझं न नरेंद्र मोदींनी सांगितलं होतं की मैं खाऊंगा भी नहीं, खाने भी दूंगा. भारताचा जर विकास करायचा असेल तर गल्ली तर दिल्ली सत्ता भाजप सरकारचीच यायला पाहिजे. नमस्कार.
नाव कमलेश धोंडू क्षत्रिय, राहणार पारोळा, पोस्ट गल्ली. करण बाळासाहेब पवार हे अतिशय चांगले नगराध्यक्ष म्हणून आधी काम केले त्यांनी. बरेचसे रोड जे तुम्ही पाहतायत, बरेचसे गल्लीत आणि म्हणजे पारोळा शहरात बऱ्याच ठिकाणी त्यांनी चांगले कामं केली आहेत. डांबरीकरण केले, जे रोड आहेत व्यवस्थित बऱ्याचपैकी चांगल्या प्रकारे उत्तम मटेरियल वापरून त्यांनी कामं केली आहेत. जे आमच्या आई बहिणी जे आहेत पारोळा शहरातल्या, त्यांच्यासाठी त्यांनी शौचालय बांधून दिले आहे. जे उघड्यावर बसायचे आई बहिणी, त्यांच्यासाठी त्यांनी योग्य असे शौचालय बांधून दिलेत.
माझं नाव रामकृष्ण सिद्धू पाटील. मी जुना पोस्ट ऑफिस गल्लीमध्ये राहतो, वार्ड क्रमांक दहामध्ये माझे मतदान आहे. करण दादा पवार हे आता नगराध्यक्षपद एकदम चांगले मनुष्य आहे. त्यांनी रोड, रस्ता आणि लेडीजसाठी संडास वगैरे सर्व अतिउत्तम बनवलेलं आहे त्यांनी. आता आम्हाला नगराध्यक्ष करण दादा पवारच पाहिजे. आम्ही त्यांनाच मतदान करू, त्यांनाच विजय करू.
करण दादा यांनी चार ते पाच वर्षापासून समाजकार्य करत आहेत, जसे की एल ई डी लाईट बसवणे, रस्त्यांचे बांधकाम करणे. माझे माझे मतदान करणदादांना व कमळाला.
करणदादांनी बाबाचे दोन्ही डोळ्यांचं ऑपरेशन करून दिलं. माझं मतदान करणदादाला, कमळाला.
माझी इच्छा अशी आहे, करण दादाला तुम्ही निवडून द्या.
दादांनी गटारीचं काम केलेलं आहे व रोडाचं काम केलं, तरी आमचं मतदान करणदादांना, कमळाला जाईल.
दोन हजार चौदाच्या पलीकडे पारोळा शहरात रात्रीला अंधार असायचा, पण दोन हजार चौदाला करणदादा पाटील नगराध्यक्ष झाल्यानंतर करणदादांनी चौका चौकात एल ई डी लाईट्स लावून पारोळ्याचा अंधार दूर करून शहराला उजेडात आणले. करणदादा पाटील नगराध्यक्षपदी असताना व्यंकटेश नगरमधील सुसज्ज गार्डन केले. सुंदर व स्वच्छ पारोळा शहरासाठी कचरा कुंडीची व्यवस्था, फायर स्टेशनच्या बांधकामाला सुरुवात, आपल्या घरातील कचरा टाकण्यासाठी घंटागाडीची व्यवस्था, प्राथमिक रोगराई पसरू नये म्हणून धुरणी मशीन, व्हॅक्यूम संडास सफाई. ज्या ठिकाणी नेहमी घाणीचे साम्राज्य होते त्या ठिकाणी करणदादांनी स्वच्छता करून सार्वजनिक उपक्रमांसाठी सहा एकरमध्ये पटांगण करून त्याला बालाजी पार्क असे नाव दिले. असे अनेक विकास कामे करणदादा पाटील यांनी केली. म्हणून प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, असाच आपल्या शहराचा व आपल्या प्रभागाचा विकास कामांचा रथ चालू ठेवायचा असेल तर कमळ या निशाणी समोरील बटन दाबून करणदादा पाटील व भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करून त्यांना आपल्या सेवेची संधी द्या, ही नम्र विनंती, नम्र विनंती, नम्र विनंती.
येणाऱ्या काळामध्ये बरेच कामं आपल्याला करायचे आहेत, जसे की भुयार गटारींची योजना असेल, चोवीस तास पाण्याची योजना असेल. आमचे भाजपचे आमदार राजेंद्र पाटणी यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये चोवीस तासची पाणी योजना करून दाखवलेली आहे. आज या ठिकाणी आपल्याला देखील ती तरतूद करायची आहे. मी जरी आज नगराध्यक्ष असताना त्याचे ऐंशी ते पंच्याऐंशी कोटी रुपयाचे प्रस्ताव हे मंत्रालयात सादर गेले सहा महिन्यापासून करून ठेवलेले आहे, परंतु विरोधी पक्षात असल्यामुळे मला त्याला मान्यता मिळाली नाही व मुख्यमंत्री साहेबांना मी विचारून व त्यांचा शब्द घेऊनच आज भाजपमध्ये प्रवेश केलाय की माझ्या ह्या दोन महत्त्वाच्या योजना माझ्या शहरासाठी आपल्याला करून द्याव्या लागतील व सब्जी मंडी असेल, भाजी मार्केट असेल, मटन चिकनचं मार्केट असेल, हे वेगळे स्वतंत्र मच्छी मार्केट असेल, हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये करायचे.
आमचं मत फक्त करण दादांना, ओनली फक्त करण दादा.
आमचे मत करण दादाला.
माझे मत करण दादा आहे आणि कमळाला मत देणार आहे.
माझे मत करण दादांना.
माझे मत करण दादांना.
आमचं मत करण दादांना.
माझं मत करण दादा.
आमचे मत श्री करण बाळासाहेब पवार, भाजप कमळालाच आहे.
माझे मतदान करण दादांना व कमळाला.
आमचे मतदान करण दादा व कमळाला.
माझे मत करण दादाला.
माझं मत करण दादाला.
आमचं मतदान करण दादांना, कमळाला.
एकच वादा, करण दादा. करण दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, करणदादांनी विकास कामांचा गाडा पुढेही असाच चालू ठेवला. कॉलनी भागात विकास कामांचे भूमिपूजन, रथ उत्सवादरम्यान हमाल बांधवांशी हितगुज करताना व मोगरी लावताना, गुणवंताचे व त्यांच्या शौर्याचे पुरस्कार देऊन गौरवान्वित करताना, यात्रेनिमित्त श्रींचा महाप्रसाद वाटपाच्या वेळी माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, रावसाहेब दानवे, एकनाथरावजी खडसे व उदय बापू वाघ हे दादांचे भाजपमध्ये स्वागत करताना व पुढील वाटचालीस शुभेच्छा देताना पर्जन्य स्वागत सोहळा पाचशे एक भक्तांच्या उपस्थितीत साजरा व वरुण राजाचे आभार. श्री स्वामी समर्थ केंद्र बनवण्यात योगदान व दर्शन, श्री बालाजी महाराज यांच्या रथोत्सवाच्या आरतीचा मान, जाणता राजा ग्रुपची स्थापना, बोरी धरण ते चिंचखेडा पाईपलाईन धरणाला जोडले असता त्याची क्षणचित्रे, मुस्लिम बांधव दादांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देताना.
सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं देश नहीं मिटने दूंगा, मैं देश नहीं मिटने दूंगा, मैं देश नहीं झुकने दूंगा.
मेरी धरती मुझसे पूछ रही, कब मेरा कर्ज चुकाओगे? रात ये अंधकार चले, हर कोई भटकता रहे यूं ही, और देश यूं ही लाचार चले.
पर जाग रहा है देश मेरा, पर जाग रहा है देश मेरा, हर भारतवासी जीतेगा, हर भारतवासी जीतेगा.
आपल्या मातीतला माणूस, आपल्यातला माणूस, नेहमी आपल्या सेवेत कार्यरत असलेले, गोरगरीब जनतेच्या नेहमी सुखादुखात धावून जाणारे आपले करणदादा पाटील यांना कमळ या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करून आपल्या पारोळा शहराचा सर्वांगीण विकास करण्याची संधी द्या. ही नम्र विनंती, नम्र विनंती, नम्र विनंती. ही लढाई आहे विचारांची, ही लढाई आहे विकासाची, ही लढाई आहे सर्वसामान्य जनतेच्या मूलभूत प्रश्न सोडविण्याची, ही लढाई आहे पारोळा शहर घडविण्याची. म्हणून निशाणी लक्षात ठेवा, कमळ कमळ कमळ, कमळ कमळ कमळ.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे दहा कोटी रुपयाचं अत्याधुनिक अतिशय मोठं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आपल्याला युवकांसाठी व मध्यम वयाच्या लोकांसाठी देखील तिथे योगासनाचे हॉल असतील, स्विमिंग पूल असेल, ग्राउंड असेल, क्रिकेट ग्राउंड असेल, व्हॉलीबॉल ग्राउंड असेल, बास्केटबॉल कोर्ट असेल, असे अनेक कामं येणाऱ्या काळामध्ये माझ्या स्वप्नात आहेत आणि जे आपल्या सगळ्यांच्या अनेकांच्या देखील स्वप्नात आहेत ते पूर्ण करण्यासाठी आपल्याला केवळ एटी नाना, गिरीश भाऊ, आपले श्री एकनाथरावजी खडसे व श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याच माध्यमातून आपले हे कामं होऊ शकतात. म्हणून मी आपल्या साऱ्यांना हात जोडून विनंती करेन की आपल्या तालुक्याचा शहराचा इतिहास हा कायम असा राहिलेला आहे की वर सत्ता वेगळी आणि खाली सत्ता वेगळी, हा इतिहास आपल्याला बदलून काढायचा आहे व वर सत्ता भाजपची व खाली देखील भाजपची, गल्ली ते दिल्ली भाजप हा विषय आपल्याला साऱ्यांना करायचा आहे. जातीपातीचं राजकारण न करता, वैयक्तिक संबंधांचं राजकारण न करता एक मत आपल्या शहरासाठी व आपल्या स्वप्नपूर्तीसाठी आपल्याला साऱ्यांना या निमित्ताने द्यायचंय, एवढीच विनंती मी आपल्याला करेल. एकच विचार, फक्त आपल्या शहराचा विकास आणि आपल्या स्वप्नातलं शहर आपल्याला साकारायचं आहे आणि ते केवळ आणि केवळ फक्त भाजप या चिन्हावर मत देऊनच आपलं होऊ शकतं. आपण येणाऱ्या काळात या दिलेल्या साऱ्या आश्वासनांची पूर्ती नक्कीच करू. आपण बघितलं असेल, मी मागच्या काळात कामे जास्ती केली पण बोलून कमी दाखवलं. आता देखील मी आपल्याला सांगतो, जास्त कामं आणि बोलणे कमी, फक्त आपलं एक मत आमच्या मो-, आमच्यासाठी मौल्यवान व आपल्या शहरासाठी मौल्यवान राहील, एवढी विनंती मी आपल्या साऱ्यांना या निमित्त करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं। हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं।
कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं, हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं।
अब तो हमें आगे बढ़ते हैं रहना, अब तो हमें साथी है बस इतना ही कहना।
अब तो हमें आगे बढ़ते हैं रहना, अब तो हमें साथी है बस इतना ही कहना।
अब जो भी हो शोला बन के पत्थर है पिघलाना, अब जो भी हो बादल बन के पर्वत पर है छाना।
कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं, हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं।
चलता है जो ये कारवां, गूंजी सी है ये वादियाँ,
है ये ज़मीन ये आसमां,
है ये हवा है ये समा।
हर रास्ते ने हर वादी ने हर पर्वत ने सदा दी, हम जीतेंगे हम जीतेंगे हम जीतेंगे हर बाजी।
कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं, हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं। कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं, हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं। कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं, हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं। कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं, हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं।
आमचे मतदान करण दादा व कमळाला.